तर नमस्कार सगळ्यांना, आज करणार आहे मस्त असा कैरीचा गुळांबा. त्यासाठी मी हा 1 किलो कैरी घेतलेली आहे आणि ही कैरी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे पाण्याने. आता आपल्याला ह्या कैरीचे वरचे सालं काढून घ्यायचे, सगळे संपूर्ण असे सालं काढून घ्यायचे आहेत. नंतर ना आपल्याला एका किसणीच्या साहाय्याने आपल्याला हा कैरी किसून घ्यायची आहे. आता मी सगळे कैरीचे सालं काढून घेत आहे. आपल्याला हा मस्त असा गुळांबा तयार करायचा आहे, खूप छान लागतो गुळांबा हा. आता एक किसणीच्या साहाय्याने कैरी आपल्याला किसून घ्यायची आहे. हे बघा, आता किसणीच्या साहाय्याने कैरी मी किसून घेत आहे. बघा, हा असा किस तयार होतो. गुळांबा खायला खूप छान लागतो, पचायलाही छान असतो गुळांबा, त्यामुळे पाचनसुद्धा चांगलं होतं गुळांब्याने, पित्त नाहीसं होतं, त्यामुळे गुळांबा नक्की करा. हे बघा किती छान अशी कैरी ही किसल्या जाते आपली. आता संपूर्ण असा मी किस करून घेते आधी कैरीचा, आणि आपल्याला ह्यासाठी काळा गूळ वापरायचा आहे. हे बघा, कैरी आता किसून झालेली आहे आणि मी आता 1 किलो काळा गूळ घेतलेला आहे. आपल्याला यातला अर्धा गूळ घ्यायचा आहे, म्हणजे ही 1 किलो कैरी आहे, यातला आपल्याला अर्धा किलो गूळ आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. हे बघा, मी असा फोडून घेतलेला आहे गूळ सगळा, किंवा तुम्ही किसूनसुद्धा घालू शकता. आता एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्या पातेल्यामध्ये हा कैरीचा किस संपूर्ण घालून घ्यायचा आहे. आता किस यामध्ये आपण घालून घेऊया. किस घातल्यानंतर जो गूळ आपण फोडून घेतला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम मंद आचेवर याला झाकून ठेवायचं आहे. जोपर्यंत आपली ही यातली कैरी शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आणि याला कलर खूप छान असा काळा कलर येतो, खूप छान लागतो, त्यामुळे आपल्याला याला काळा गूळ वापरायचा आहे. साखरेचा गुळांबा करू नका, अजिबात छान होत नाही. गुळाचा गुळांबा तुम्ही करून पहा, खूप छान लागतो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. पहा किती छान असा कलर आता गुळांब्याला येणार आहे, खूप छान लागतो हा गुळांबा, तुम्ही नक्की करून पहा. पहा आता आपल्याला आपण जेव्हा टाकलं होतं तेव्हा फुल भरलेलं होतं पातेलं, आता पहा किती कमी झालेलं आहे. गुळालाही छान असं पाणी सुटलेलं आहे आणि कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता, खूप छान असा कलर आलेला आहे. एक 10 ते 15 मिनिटामध्ये मंद आचेवर हा आपला गुळांबा तयार होतो. आता तुम्ही पाहू शकता, हे बघा एकदम पाणी सुटलेलं आहे गुळाला आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. मस्त हा असा गुळांबा तयार होतो, 10 ते 15 मिनिटातच तयार होतो, खूप छान लागतो. पहा किती छान आपला गुळांबा तयार झालेला आहे. आता हे बघा, तुम्ही पाहू शकता गुळांबा रेडी झालेला आहे. आता एका डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, काही होत नाही गुळांब्याला. आणि नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. पहा किती छान गुळांबा झालेला आहे.